नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sankalp Academy Pune आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत महत्त्वाच्या चालू घडामोडी. चला तर मग सुरू करूयात. महत्त्वाची न्यूज आहे, गेल्या काही दिवसांमध्ये चर्चेमध्ये आहे, ते म्हणजे भारत आणि युरोपियन युनियनचे संबंध. भारत आणि युरोपियन युनियन याचे संबंध. तर यामध्ये आपल्याला महत्त्वाचं काय आहे तर युरोपियन युनियन आणि भारतातले संबंध, म्हणजे युरोपियन युनियन रिलेटेड काही प्रश्न येऊ शकतात. सध्याच्या बदलत्या जिओपॉलिटिकल परिस्थितीमध्ये युरोपियन युनियनचं महत्त्व एक प्रकारे महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आता एक नवीन ब्लॉक म्हणून जास्त असर्टिव्ह होईल, कारण आता लीडरशिप चेंजेस झालेले आहेत. तर आपण बघूया सध्या बातम्यामध्ये का आहे. सो युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन 27 आणि 28 फेब्रुवारी रोजी भारतात दौऱ्यावर आले होते. सो इलेक्शन कमिशनच्या अध्यक्ष आहेत उर्सुला वॉन डेर लेयन, तर ह्या आहेत त्या. तर आपल्याला हे माहिती हवं. हा युरोपियन युनियनचा नकाशा आहे. टोटल सध्या 27 देश या युरोपियन युनियनमध्ये आहेत. यामध्ये बघा, ब्रिटन जो आहे तो युरोपियन युनियनचा पार्ट नाही आहे, 2020मध्ये तो त्यातून बाहेर निघाला आहे. फ्रान्स, जर्मनी, हे छोटे छोटे Belgium, Luxembourg, Belgium, Netherland, Ireland, Denmark, Poland, नाही Austria, Slovenia, Hungary, Romania, सर्व जे देश आहेत ते युरोपियन युनियनचे पार्ट आहेत. हा जो आहे युक्रेन आहे,
स्वित्झर्लंड पण नाही.
हा नाही आहे. हा जो युक्रेन जो आहे हा आता जो काही युद्धाचा, आणि इकडे रशिया आहे. सो हा युक्रेन जो आहे हा सध्या म्हणजे याचा पार्ट नाही आहे युरोपियन युनियनचा आपण म्हणूया. ठीक आहे. सो असं पाहिजे ना, ठीक आहे. सो हे सर्व देश आहेत हे युरोपियन युनियनचे पार्ट आहेत.
स्वित्झर्लंड सोडून मध्ये.
हां, तर आता युरोपियन युनियनबद्दल आपण काही थोडक्यात माहिती बघूयात. युरोपियन युनियन ही एक युरोपियन देशांची राजकीय आणि आर्थिक संघटना. आता प्रत्येक संघटनेच्या मागे आणि त्याच्या निर्मितीमध्ये काही ना काही इतिहास असतो, काही ना काही घटना असतात, त्याच्यामुळे त्या संघटनेची किंवा संस्थेची निर्मिती होते. तसं युरोपियन युनियनच्या निर्मितीला काय कारणीभूत ठरलेलं आहे तर वर्ल्ड वॉर सेकंड जे आहे, वर्ल्ड वॉर सेकंड याच्यामुळे युरोपियन युनियनची निर्मिती झालेली आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर युरोप पूर्णपणे डिस्ट्रॉय झाला होता, कारण दुसरं महायुद्ध आणि पहिलं महायुद्ध ही दोन्ही पण ॲक्च्युली युरोपची युद्ध आहेत. युरोपमध्ये जी युद्ध झालेली आहेत त्याचा पूर्ण जगामध्ये प्रभाव पडलेला आहे. सेकंड वर्ल्ड वॉर नंतर मात्र सर्व देश डिस्ट्रॉय झालेले होते आणि मग त्यानंतर त्यांनी ठरवलं की एकत्र येऊन की आपण हे युद्ध वगैरे बाजूला ठेवूयात आणि एकत्र येऊन पुन्हा नव्यानं सुरुवात करूया. आणि त्यातूनच सुरुवात झालेली युरोपियन युनियनची. 5 मे 1949 रोजी युरोपीय परिषदेची, युरोप काउन्सिलची स्थापना झालेली आहे. 5 मे 1949. आता लक्षात घ्या, याच्या आधी 4 एप्रिल 1949ला काय झालं होतं, तर नाटोची स्थापना झाली होती, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशनची स्थापना झाली होती. आणि त्यानंतर एकच महिन्यामध्ये युरोपियन काउन्सिलची स्थापना झाली होती. म्हणजे अजून पण जे आत्ताच्या फॉर्ममध्ये युरोपियन युनियन आहे ते स्थापन झालेलं नाही आहे. 9 मे 1950 मध्ये युरोपमध्ये नवीन राजकीय सहकार्याची योजना मांडण्यात आली. ही योजना मांडली कुणी, तर त्यावेळेस फ्रान्सचे जे परराष्ट्र मंत्री होते, फॉरेन मिनिस्टर होते, त्यांचं नाव होतं रॉबर्ट शुमन. तर रॉबर्ट शुमन यांनी एक नवीन योजना मांडलेली आहे 9 मे 1950 रोजी. आणि याचमुळे 9 मे हा जो दिवस आहे हा युरोप डे म्हणून साजरा केला जातो, कारण या दिवशी रॉबर्ट शुमन यांनी ही कल्पना मांडलेली होती. यामध्ये मेनली काय उद्देश होता त्यांचा, तर जे वेस्टर्न युरोप, म्हणजे इथे बघूया, हा जो युरोपचा वेस्टर्न पार्ट आहे, वेस्टर्न युरोप, यामधले चार देश म्हणजे France, Germany, Netherland, Belgium, Luxembourg आणि इटली, हे सहा देश, हे लक्षात घ्या. Italy, France, Luxembourg, Germany, Belgium आणि नेदरलँड, हे जे सहा देश आहेत हे लक्षात ठेवा फक्त. हे सहा देश आहे, या सहा देशांनी एक युनियन सुरू केली आणि त्यामध्ये त्यांनी स्टील आणि जे इंडस्ट्री आहे, कोल आणि स्टील इंडस्ट्री आहे, त्याचं एक कॉमन कंट्रोल त्यांनी ठेवलेला आहे आणि एक ऑर्गनायझेशन निर्माण केलेली आहे. सो ही ऑर्गनायझेशन मेनली स्टील आणि कोल इंडस्ट्रीला मॉनिटर करत होती. सो यामध्ये काय आहे की युद्धासाठी मेनली स्टील आणि कोल लागतं आणि त्याशी रिलेटेड जी इंडस्ट्री आहे ती आता त्यांनी एकत्र आणलेली आहे. पुढे 18 मे याच जी योजना मांडली होती त्यानुसार 18 एप्रिल 1951 रोजी युरोपियन कोळसा आणि पोलाद समुदाय, युरोपियन कोल अँड स्टील निर्माण झालेला आहे. आणि त्याचं पुढे 25 मार्च 1957 म्हणजे ट्रिटीज ऑफ रोम साईन झालेला आहे. आणि यानंतर आपण म्हणू की युरोपियन इकॉनॉमिक काउन्सिल EEC ची स्थापना झालेली आहे. तसंच दुसरं आहे युरोपियन ॲटॉमिक एनर्जीची सुद्धा, युरोपियन ॲटॉमिक एनर्जीचा ग्रुप सुद्धा यावेळेस सुरू झालेला आहे. सो हे दोन ग्रुप ट्रिटी ऑफ रोमनी सुरुवात केलेली आहे. आणि 19 मार्च 1958 रोजी युरोपियन संसदेचा जन्म झालेला आहे. युरोपियन संसद म्हणजे युरोपियन पार्लमेंट जे आपण आता भरलेलं बघतो, त्याचा सगळ्यात लास्टला म्हणजे 19 मार्च 1958ला स्थापना झालेली आहे. तर अशा प्रकारे 5 मे 1949 पासून 19 मार्च 1958 पर्यंत हा प्रवास आहे. युरोपियन युनियन आत्ताच्या फॉर्ममध्ये आहे तशी निर्माण होईल. याच्यामध्ये आत्ताच्या घडीला जर पाहिलं तर टोटल 27 देश आहेत. किती देश आहेत युरोपियन युनियनमध्ये? 27 देश आहेत. दरवर्षी 9 मे रोजी युरोप दिन साजरा केला जातो. आपण बघितलं का साजरा केला जातो ते. 2000 मध्ये, इसवी सन 2000 मध्ये युरोपियन युनियननी विविधतेत एकता म्हणजे युनिटी इन डायव्हर्सिटी हे ब्रीद वाक्य ॲक्सेप्ट केलेलं आहे. सो 2000 मध्ये त्यांनी ब्रीद वाक्य ॲक्सेप्ट केलेलं आहे. आता युरोपियन युनियनची जी लोकसंख्या आहे ते 448 दशलक्ष म्हणजे 44.8 करोड आहे. लक्षात घ्या, भारताची लोकसंख्या 150-140 कोटी आहे आणि पूर्ण युरोपची लोकसंख्या आहे 44.8 कोटी पेक्षा अधिक रहिवासी राहतात, जे जगाच्या लोकसंख्येच्या 5.6% लोक आहेत. तो जगाची जी टोटल लोकसंख्या आहे त्याच्या 5.6% लोक फक्त युरोपमध्ये राहतात आणि या 5.6% लोकांनी पूर्ण जगामध्ये राज्य केलं होतं. युरोपियन युनियनचा जो GDP आहे तो 17 ट्रिलियन युरोचा आहे. लक्षात घ्या, 17 ट्रिलियन. आता आपण जर याला कम्पेअर करू भारताबरोबर तर भारतामध्ये जगाच्या ऑलमोस्ट 18% लोक राहतात, युरोपियन युनियनमध्ये ऑलमोस्ट 5.6% लोक राहतात. याचा जो युरोपियन युनियनचा जो हे आपण इंडिया घेऊया आणि हे युरोपियन युनियन घेऊया आणि इंडियामध्ये जो GDP आहे इंडियाचा तो 3.5 ट्रिलियन डॉलरचा आहे आणि हा जो आहे तो 17 ट्रिलियन डॉलरचा आहे. So this is difference. तुम्ही पर कॅपिटा GDP जर बघितलं, जगाच्या 18% पॉप्युलेशन आहे ते फक्त 3.5 ट्रिलियन डॉलरवरती आहे कंट्रीब्यूट करते आणि 5.6% लोक आहेत फक्त ते जगाचे ते 17 ट्रिलियन. म्हणजे तुम्ही जर ह्याच्यामध्ये बघितलं तर 6x almost यांचं जास्त GDP आहे आणि लोकसंख्या मात्र 1/3 पेक्षा कमी आहे. सो 1/3 लोक 1/6 टाइम्स एक्स्ट्रा पैसे कमवत आहेत, त्यामुळे ते डेव्हलप्ड नेशन्समध्ये येतात. जगातील वस्तूंच्या व्यापारात त्यांचा वाटा 14% आहे. सो गुड्सचा जो गुड्स, वस्तू, सर्व्हिसेस नाही, वस्तूचा जो वाटा आहे त्यामध्ये युरोपियन युनियनचा 14% वाटा आहे. आणि युरो हे जे चलन आहे तो 20 युरोपियन युनियनच्या देशांनी अधिकृत चलन म्हणून स्वीकारलेलं आहे. सो आपल्याला असं वाटतं की 27 देश आहेत युरोपचे, तर त्यातल्या सर्व देशांमध्ये युरो हे चलन चालत असेल का? तर नाही, तर फक्त 20 देशांमध्ये युरोपियन युनियनचं युरो हे चलन अधिकृत मानलं गेलेलं आहे. आपल्याला दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की ब्रिटन हा युरोपियन युनियनचा मेंबर नाही. सो युरोपियन युनियनचे खाली कोण मेंबर आहे असा प्रश्न विचारून खाली ऑप्शन दिले जातील आणि त्यामध्ये ब्रिटन असेल, तर ब्रिटन हा युरोपियन युनियनचा मेंबर नाही. आता share of EU in the world trade पाहूया. तर हे बघा, युरोपियन युनियनचे जे 27 देश आहेत जगाच्या 13% जो एक्सपोर्ट आहे गुड्सचा तो युरोपियन युनियन करतोय, एवढा ट्रेड आहे त्यांचा. जर तुम्ही युनायटेड स्टेट्स बघितलं तर एकटा युनायटेड स्टेट्स जगातल्या 10.4% एवढा ट्रेड करतंय. आणि तुम्ही जर चायना एक्सेप्ट हाँगकाँग बघितलं तर जगाच्या 18%, म्हणजे जर तुम्ही चायना आणि USAचं कंपॅरिझन केलं तर चायना ऑलमोस्ट दुप्पट ट्रेड आहे चायनाचा vis United states. And आता भारत बघा, जगाचा जो ट्रेड आहे त्याच्यात 2.3% ट्रेड फक्त इंडियाचा आहे आणि आपण चायनाची बरोबर करतो. सो हे एक आयरनी आहे की 2.3% आपण जगाचा ट्रेड मध्ये शेअर आहे इंडियाचा आणि आपल्याच बाजूला जो चायना आहे त्यांचा जगातील ट्रेडमध्ये वाटा आहे 18.2%, भारताचा वाटा आहे 2.3%. आता आपण इथे बघा, मेक्सिको जो आहे त्याचा 2.9% वाटा आहे, युनायटेड किंगडमचा 2.7% वाटा आहे, सिंगापूर एकदम बेट आहे छोटंसं, त्याचा भारतापेक्षा जास्त वाटा आहे 2.6%, जो की भारताच्या एका राज्यापेक्षाही लहान आहे, खूप छोटं सिंगापूर आहे, त्याचा 2.6% वाटा आहे.
City state.
City state आहे, एक शहर म्हणूया, आणि त्याचा वाटा हा पूर्ण भारताच्या ट्रेडच्या वाटा एवढा आहे. जपानचा बघा 3.8%, साऊथ कोरिया 3.5%. साऊथ कोरिया म्हणजे आपली सॅमसंग जी कंपनी आहे ती साऊथ कोरियामध्ये आहे. कॅनडा बघा 3%. So share of European Union ही ट्रेडमध्ये आपल्याला इथे दिसेल की ॲज अ ब्लॉक पाहिला 27 देशांचा तर तो 13.7% आहे, म्हणजे एक देश नाही. आता युरोपियन युनियनमधले मेन देश कोणते, पॉवरफुल कंट्रीज कोणते, तर जर्मनी हा सर्वात मोठी इकॉनॉमी आहे युरोपियन युनियनमधली, त्यानंतर आहे फ्रान्स आणि त्यानंतर आहे इटली. हे तीन देश यामधले मेन देश आपण म्हणू शकतो सध्याच्या परिस्थितीमध्ये. पुढे इंडियाने काय केलं पाहिजे? Accelerated reforms needed to speed up growth and achieve high income status by 2047. भारताला जर का 2047 2047 पर्यंत हाय इन्कम स्टेटस जर अचीव्ह करायचं असेल तर भारताने काही रिफॉर्म्स केले पाहिजे. आता जे सध्याची परिस्थिती आहे किंवा सध्या आतापर्यंत जे रिफॉर्म केलेले ते इनफ नाही आहेत, ते सफिशियंट नाही आहेत, म्हणून आणखी रिफॉर्म केलेले पाहिजे असं वर्ल्ड बँकचं म्हणणं आहे. आणि यामध्ये तुम्ही जर बघितलं तर कोणते रिफॉर्म करायला पाहिजे भारताने, तर जलद आणि सर्वसमावेशक वाढ साध्य केली पाहिजे. 2035 पर्यंत एकूण गुंतवणूक GDPच्या सध्याच्या 33.5% वरून 40% वाढवली पाहिजे. सो भारतामध्ये जे आपण इन्व्हेस्टमेंट करतो सध्या ती आपल्या GDPच्या 33% आहे फक्त. तर ती कितीपर्यंत वाढायला पाहिजे? 40% पर्यंत इन्व्हेस्टमेंट वाढायला पाहिजे. कारण इन्व्हेस्टमेंट वाढली आणि हे बघा, हे इन्व्हेस्टमेंट आहे हे रिअल टर्म्समध्ये वाढली पाहिजे, नॉमिनल नाही, रिअल टर्म्समध्ये वाढलेली पाहिजे. तर 40% इन्व्हेस्टमेंट जर आपण झाली तर आपण कदाचित 2035 पर्यंत, तर आपण 2047 पर्यंत स्टेटस अचीव्ह करू शकू. तिसरं काय आहे, एकूण कामगार दलातील सहभाग हे 56.4% वरून 65% पर्यंत वाढवला पाहिजे. म्हणजे आपले जे एम्प्लॉईज आहेत त्याचं प्रमाण फक्त 56.4% आहे. ते जर आपण व्हिएतनाम वगैरे सारखे देश बघितले तर त्यांच्यामध्ये 70% पर्यंत हे प्रमाण आहे, त्यांच्या वर्कफोर्सचं, त्यांच्या कामगार दलाचा जो सहभाग आहे तो. आणि तो आपल्याला कितीपर्यंत न्यायचा आहे? 65 पर्यंत न्यायचा आहे. आणि एकूण उत्पादकता वाढीला पण गती दिली पाहिजे. सो हे महत्वाचे जे रिफॉर्म्स आहेत हे भारताने केले पाहिजे. जर ह्यातले महत्वाचे दोन गोष्टी बघितल्या आपण तर 2035 पर्यंत टोटल इन्व्हेस्टमेंट आपण 40% केलेली पाहिजे GDPच्या, आणि कामगार दलातील जो सहभाग आहे तो 56.4% वरून 65% पर्यंत नेला पाहिजे. आता सध्याची न्यूज बघितली आपण चर्चेमध्ये की उत्तराखंडमध्ये जे काही हिमस्खलन झालेलं आहे आणि त्याचा तडका बसलेला आहे. बातमी काय होती तर चमोली जे गाव आहे उत्तराखंडचं, तिथे हिमस्खलनामध्ये 8 जणांचा मृत्यू झालेला आहे. तर हिमस्खलन म्हणजे काय, तर हे बघा, हे जे उतारावरून हे जे मोठ्या स्पीडनं बर्फाचा एकदम प्रवाह वाहत येतो आणि याला हिमस्खलन असं म्हणतात. हिमस्खलन म्हणजे टेकडी किंवा डोंगर सारख्या उतारावरून बर्फाचा जलद प्रवाह येतो. जनरली हा जर स्लोप हा 15% जास्त असेल तर हिमस्खलनाचे चान्सेस वाढतात. हा, पण 50 डिग्रीपर्यंत, सॉरी 50 डिग्रीपेक्षा जास्त असेल त्याचा उतार तर हिमस्खलनाचे चान्सेस वाढतात. आता हे जे स्पीड असतो हिमस्खलनाचा हा 320 किलोमीटरपेक्षा प्रति ताशी 320 किलोमीटरपेक्षा जास्त वेगानं हे हिमस्खलन होत असतं. आता हिमस्खलनाची मुख्य कारण बघूयात. पहिलं कारण आहे हिमवादळ, दुसरं कारण आहे बर्फाचा थर. आता बर्फाचा थर म्हणजे काय एक्झॅक्टली, तर बर्फाचे जेव्हा बर्फवृष्टी होते तेव्हा त्याचे थरावर थर पातळ असे साचत जातात आणि ते वीक असतात. त्यामुळे जर असं एखादं वादळ वगैरे आलं किंवा काही एखादा स्फोट झाला किंवा एखादी काही घटना घडली तर त्या केसमध्ये हे थर कोसळू शकतात आणि त्यामुळे पण हिमस्खलन होतं. तिसरे स्टीपर स्लोप्स. आपण बघितलं की 15 डिग्रीपेक्षा जास्त जर का स्लोप असेल आणि त्यापेक्षा जास्त स्लोप असेल तर हिमस्खलन होण्याचे चान्सेस असतात. चौथा आहे ग्लोबल वॉर्मिंग. ग्लोबल वॉर्मिंगमुळे पण हिमस्खलन होतं. पाचवं आहे मानवी क्रिया. मानवी क्रियामध्ये काय येतात, कन्स्ट्रक्शन रिलेटेड वर्क. आपण बघितलं उत्तराखंडमध्ये कन्स्ट्रक्शन भरपूर मोठ्या प्रमाणात होतं, जसं की आपण जोशीमठ वगैरे एरिया बघतो त्या ठिकाणी झालेलं होतं. नवीन आता आपण रोड, रेल्वेज, डॅम्स वगैरे बांधतोय नाही का, डॅम्स रोड्स वगैरे बांधतोय. विशेषतः आपण मध्यंतरी एक असंच घटना घडली होती ती काय झालं होतं, आपण तिथे एक बोगदा बनवत होतो आणि त्यामुळे पण या प्रकारच्या ह्या मानवी ज्या क्रिया आहेत कन्स्ट्रक्शन रिलेटेड, इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड, त्यामुळे पण हिमस्खलन होऊ शकतं. जंगलतोडमुळे पण हिमस्खलन होतं. आता हिमस्खलन लक्षात घ्या, इथे ही आहे बर्फ आहे म्हणून आपण त्याला हिमस्खलन म्हणतोय नाही का. आता इथे जर का बर्फ नसेल तर काय की मग भूस्खलन म्हणून आपण त्याला, पूर्ण ते डोंगर पडणार आहे, म्हणजे दगड सगळे नाही का, डोंगरच एक प्रकारे पडल्यासारखं आहे. आणि सातवा आहे भूकंप. सातवा आहे भूकंप, हे एक महत्वाचं कारण आहे. आता आपल्याला माहिती आहे उत्तराखंडचा जो पार्ट आहे तो फोर्थ सिस्मिक झोन मध्ये येतो, सिस्मिक झोन 4 मध्ये येतो. तर यामुळे काय, इथं हाय झोन आहे तो भूकंप होण्याचा, आणि इथे भूकंपाचे छोटे मोठे धक्के बसणारच आहे, कारण तिथं दोन प्लेन टेक्टॉनिक्सचा कोलिजन होणारा प्रदेश आहे आणि त्यामुळे या भूकंपांमुळे पण हिमस्खलन होण्याचे कारण आहे. सो हे यातली कोणतीही कारणं असतील तर त्यामुळे हिमस्खलन होऊ शकतं. पुढे पाणथळ जागांचे संवर्धन मुख्य प्रवाहात आणण्याची गरज आहे. पाणथळ जागा ही जैवविविधतेचे केंद्र आहे, महत्वाचं कारण. पाणथळ जागा आपण बघितलं वेटलँड कॉन्झर्वेशन, मागच्या आपण करंट अफेअरमध्ये बघितलं तर पूर्वी रामसर कन्व्हेन्शन बद्दल आपण न्यूज बघितलेली होती, त्या दिवशी आपण रामसर कन्व्हेन्शन कव्हर केलं होतं, जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. भारतामध्ये 2-4 दिवसामागे आपण, काही दिवसामागे आपण बघितलं मॅनग्रोव्ह रिलेटेड न्यूज होती, आपण मॅनग्रोव्ह, त्यानंतर आपण पीटलँड आपण कव्हर केलेले होते. सो इन शॉर्ट पाणथळ जागांचं कॉन्झर्वेशन आहे याच्या रिलेटेड सध्या या काही महिन्यांमध्ये आपण बघतोय की कंटिन्युअस न्यूज येते. सो आपल्याला एक्झामच्या दृष्टीने जर बघितलं तर पाणथळ जागांच्या रिलेटेड जे काही कन्व्हेन्शन्स वगैरे आहेत किंवा कोणकोणत्या महत्त्वाच्या पाणथळ जागा आहेत त्याची माहिती आपल्याला एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाची ठरू शकते. सो आता पाणथळ जागांचं महत्त्वाची गोष्ट काय तर जैवविविधतेचे केंद्र आहे, म्हणजे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जैवविविधता असते, म्हणजे स्थलांतरित पक्षी, मासे, उभयचर प्राणी, वनस्पती अशा अनेक प्रकारचे प्राणी, एक मोठी बायोडायव्हर्सिटी आपल्याला पाणथळ जागांच्या भागामध्ये अनुभवायला मिळते. उदाहरण आपण जर घ्यायचं म्हणलं तर राजस्थानमधील केवलदेव राष्ट्रीय उद्यान जे आहे हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळापैकी एक आहे आणि ते कशासाठी ओळखलं जातं, पक्ष्यांच्या संख्येसाठी ओळखलं जातं. सो हे राजस्थानमधील जे केवलदेव आहे हे पक्ष्यांच्या संख्येसाठी ओळखलं जातं. त्याचबरोबर याचा पाणथळ जागांच्या संवर्धनाचा आणखी एक फायदा काय आहे तर पूर नियंत्रण आणि हवामान नियमन. आता पूर नियंत्रण कसं, तर पाणथळ जागामध्ये आपण बघितलं की मॅनग्रोव्ह म्हणजे खारफुटीची वनं पण येत असतात आणि खारफुटीच्या वनांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर नियंत्रणासाठी फायदा होत असतो. त्याचबरोबर हवामान नियमनासाठी पण फायदा होत असतो. तिसरा आहे जलशुद्धीकरण आणि भूजल पुनर्भरण. आता ह्याची जी कॉम्प्लेक्स रूट सिस्टीम असते आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा हे जे रूट सिस्टीम आहे, ही जी वन आहेत, पाणथळ जागा आहे, तिथली जी वन आहेत ते काय करतात, मोठ्या प्रमाणामध्ये पाणी अडवतात आणि ते पाणी जिरवतात आणि त्यामुळे भूजलची पातळी वाढते आणि त्यासाठी हे गरजेचं आहे. त्याचबरोबर उपजीविका आणि अर्थव्यवस्था. आता जी काही पाणथळ जागाचे क्षेत्र आहे तुम्ही जर बघितलं तर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये लोक आपल्या उपजीविकेसाठी डिपेंड आहेत. मग तुम्ही मासेमारी घ्या किंवा बाकीचे उद्योग घ्या, त्याच्याशी रिलेटेड त्यावरती बरेच लोक उपजीविकेसाठी इम्पॉर्टंट असतात. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर पाणथळ जागाचं संवर्धन हे मुख्य प्रवाहात आणण्याची गरज आहे, म्हणजे याची लोकांना माहिती होणं गरजेचं आहे. आता पाणथळ जागांबद्दल जर आपण बघायचं म्हटलं तर त्याला पृथ्वीचे मूत्रपिंड म्हणजेच किडनी म्हणतो आपण. किडनी, अर्थची काय आहे, किडनी आहे. पाणथळ प्रदेश यामध्ये काय आहे, दलदल, तलाव, पूर मैदाने, खारफुटीची मैदाने, किनारी सरोवरे यांचा समावेश होतो आणि हे मोठ्या प्रमाणात वनस्पती आणि प्राण्यांना आसरा देत असतात. भारतामध्ये जर बघितलं तर एकूण भूभागाच्या 4.8% भाग जो आहे तो पाणथळ भाग क्षेत्राचा आहे आणि भारताच्या लोकसंख्येपैकी 6% लोक हे आपल्या उपजीविकेसाठी या पाणथळ जागांवरती अवलंबून आहेत. सो भारतासाठी सुद्धा याचे महत्त्व आहे. पुढे पाहूयात, वापरकर्त्यांच्या खर्चात भारतीय डिजिटल अर्थव्यवस्था 28व्या क्रमांकावरती. एक्झॅक्टली डिजिटल अर्थव्यवस्थेमध्ये काय काय येतं? ई कॉमर्स येतं, फिनटेक येतं, digital payments, artificial intelligence. So digital अर्थव्यवस्था म्हटलं तर या गोष्टी लक्षात ठेवायच्या. ई कॉमर्स आपण जे अमेझॉन, फ्लिपकार्टवरून जे मागवतो, ऑनलाईन जे आपण शॉपिंग करतो, ते आपण ऑनलाईन जे पेमेंट करतो ते फिनटेकमध्ये येतं. डिजिटल पेमेंट्स पण तेच येतं आणि AIमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर यामध्ये जो केला जातो. आता विषय जर लक्षात घ्यायचा म्हटलं तर भारतामध्ये सर्वात जास्त डिजिटल वापर होतो, मोठ्या प्रमाणात डिजिटल पेमेंट भारतामध्ये केले जातात. भारतीय क्रमांक जर बघितला तर एकूण अर्थव्यवस्थेत तिसरा क्रमांक लागतो, पण वापरकर्त्याच्या खर्चात मात्र 28वा क्रमांक लागतो. म्हणजे ज्या डिजिटल सर्व्हिसेस आहेत त्या भारतामध्ये अतिशय स्वस्त किमतीमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे जर आपण डिजिटल वस्तूंसाठी आपण किती पैसे मोजतो हे जर बघितलं तर त्यामध्ये आपला क्रमवारीमध्ये रँक आपला 28वा लागतो. आणि डिजिटल जी व्यवस्था आहे त्याची जी वाढ आहे ती आपल्या अर्थव्यवस्थेच्या दरापेक्षा दुप्पट दराने डिजिटल अर्थव्यवस्था वाढते. सो महत्व काय आहे? GDP मध्ये वाढ, आर्थिक समावेशन, डिजिटल साक्षरता, रोजगार निर्मितीमध्ये डिजिटल अर्थव्यवस्थेची भूमिका, हे महत्वाचे पॉइंट्स आहेत, लक्षात घ्या. याच्यावरून तुम्हाला मुद्दे बनवायचे आहेत मेन्समध्ये रायटिंगला, ज्यावेळेस आपण digital economy, digital businesses related काही जरी आपल्याला विचारलं तर आपण यावरती लिहू शकतो. सो आता मुद्दा काय आहे की खर्च जो आहे डिजिटल व्यवस्थांवरती किंवा डिजिटल इकॉनॉमी बनवण्यासाठी किंवा त्याचा वापर करण्यासाठी जो खर्च लागतो, तो खर्चाचा किती आपण पैसे पे करतो त्याचं जर रँकिंग काढलं तर भारताचा रँक 28वा लागतो. म्हणजे भारतामध्ये खूप कमी पैसे पे करावे लागतात सेम डिजिटल सर्व्हिसेस घेण्यासाठी कम्पेअर्ड टू बाकीचे जे डेव्हलप्ड नेशन आहे त्यांच्यापेक्षा. सो हे होते आजचे महत्त्वाचे करंट अफेअर्स. तुम्हाला करंट अफेअर्स आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.